नमस्कार, आपलं रावेर मीडियात आपलं हार्दिक स्वागत. रावेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माजी जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद पाटील आणि उपसभापतीपदी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पांडुरंग पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. दोन्ही रिक्त पदांच्या निवडीसाठी आज बाजार समितीच्या सर्व संचालकांची बैठक छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात उत्साहात संपन्न झाली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निश्चित करून दिलेल्या वेळेत वरील दोनच उमेदवारांचे अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. बाजार समितीचे ज्येष्ठ संचालक डॉक्टर राजेंद्र पाटील आणि राजेंद्र चौधरी यांनी नवनिर्वाचित सभापती आणि उपसभापती यांचे सर्वप्रथम पुष्पगुच्छ, पुष्पहार आणि शाल देऊन अभिनंदन केले. निवड जाहीर होताच भाजपसह उपस्थित कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, रावेर लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आणि या विश्वास अविश्वास प्रस्तावाचे शिल्पकार नंदकिशोर महाजन, माजी आमदार अरुण पाटील, सुरेश धनके यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत आणि प्रतिक्रिया आपलं मीडिया रावेरवर.
संचालकांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार दाख आभार प्रदर्शन करतो. आणि आमचे नेते गिरीश भाऊ महाजन महाजन साहेब, त्याच्यानंतर आमचे मंत्री, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, आमचे आमदार साहेब अमोलदादा जावळे, आमचे आमदार चंद्रकांत पाटील साहेब, आमचे माजी आमदार अरुणदादा पाटील असतील, आमचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत भाऊ असतील, नंदू नंद शिरीषदादा चौधरी आम माजी आमदार असतील, नंदकिशोर महाजनजी असतील, त्याच्यातून आमचे सुरेश भाऊ धनके असतील, यांचे खूप खूप मी आभार मानतो. त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून जरा मला संधी दिली, त्या संधीचं मी सोनं करेल. माझ्या संचालकांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याला कुठेही तळागाळा जाणार नाही. विशेष खास करून नंदू महाजन जास्तीत जास्त आभार असे मानतो की त्यांनी जास्तीत जास्त वेळ देऊन मला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे पुनश्च आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता शेतकऱ्यांसाठी योजना करणार आपण.
आता आता नवीन नवीन सुरुवात आहे. आता जे जे आहेत प्रयत्न शंभर टक्के शेतकऱ्यांसाठीच करणार आहेत.
पण अडीच वर्ष आपण त्यात सत्तेत सत्तेमध्ये होते, फक्त समोर होते, तर आता तुम्ही समोर दिले आणि ते बा- बाजूला आले, तर तुम्ही त्या, त्या- त्याच्यात काय करणार आहे पुढे?
नवीन नवीन कसं आता सुधारणा करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
त्यांनी केलेल्या विकासानंतर आपल्याला काय करता येईल नवीन तेवढा करण्याचा प्रयत्न करू, त्याला सोबत घेऊन सरा करू.
शा शासनाचे त्यांना सोबत घेऊन प्रयत्न करू. ते जर सोबत आले त्यांना सोबत घेऊन प्रयत्न करू, नाही तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा विकास करण्याचे काम करण्यात येईल.
कृषी उत्पन्न बाजार समितीची सभापती व उपसभापतीची निवड ही बिनविरोध झाली.
सभापतीपदी प्रल्हाद पंडित पाटील व उपसभापती पांडुरंग शिवदास पाटील यांची निवड झाली. प्रथमतः मी त्यांना येणाऱ्या कार्यकाळात शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे प्रश्न सोडवण्याकरता परमेश्वर त्यांना शक्ती दो, याकरता त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आज सभापती व उपसभापती निवड होत असताना आपण सर्वांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाबद्दल मी एकच सांगतो की हे जे संस्था आहे हे शेतकऱ्याच्या हिताची संस्था आहे. इथं कुठलंही राजकीय पक्षीय राजकारण नसताना शेतकऱ्याचे प्रश्न जास्तीत जास्त कसे सोडवता येतील याकरता सर्वच्या सर्व अठरा संचालकांना सोबत घेऊनच आम्ही काम करू. आणि येत्या काळात व्यापारी असतील, शेतकरी असतील, हमाल मापाळी असतील, जे जे घटक या कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ जुळले आहे त्यांच्या ज्या ज्या समस्या असतील त्या त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही मनापासून करू.
पितांबर.